शेलवली खंडोबाची येथे विकास कामांचे भूमिपूजन सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील शेलवली खंडोबाची येथे खासदार निधीतून शिवमंदिर समोर सभामंडप, पर्यटन विकास निधी अंतर्गत शेलवली खंडोबा मंदिर येथे रस्ता तयार करणे, अशोक किर्णक यांच्या प्रयत्नातून दोन हजार पाचशे पंधरा हेड अंतर्गत शिवमंदिर सभामंडप बांधणे या विकास कामांचे भूमिपूजन शेलवली खंडोबाची शिवमंदिर येथे भाजप तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इर्णक व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी शेलवली गाव ग्रामस्थांच्या वतीने केंद्रीय मंत्री कपिल पाटील शेलवली गाव व ग्रामस्थांच्या वतीने केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे आभार व्यक्त करत उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात भास्कर जाधव व अशोक किर्णक यांनी गावकऱ्यांशी विकासात्मक संवाद साधला. यावेळी भाजप ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष मुकुंद शिर्के, तालुका सरचिटणीस तुकाराम भाकरे, नडगाव विभाग प्रमुख योगेश ठाकरे, माजी सरपंच रघुनाथ पवार, खंडूबुवा पवार, माजी उपसरपंच भाऊ पवार, पंढरीनाथ पवार, सोनू पवार, नंदू पवार, प्रशांत घोडविंदे, पोलीस पाटील मनोहर पवार, किरण थोरात, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.